नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेळ्यांना मम्मीने आता थोडंसं एकदम टाकलं आहे, दारापुढचं काढलं होतं तर खातायत. आणि खरंच आमच्या शेळ्यांची, जास्त करून शेळ्यांची म्हणण्यापेक्षा आमच्या लक्षाचीच तब्येत जास्त खराब झालेली आहेत. नाही तर बाकीच्या बरोबर आहेत, जशा होत्या तशाच आहेत, पण लक्ष आमची लईच अशी खराब झाल्यासारखी दिसते. तिचं किती येत असेल आता?
एक, दोन, तीन, चार, पाचवा, सहावा.
चौथं असेल तरी, पाचवं असेल का सहावं? म्हणजे लक्ष आमची आता म्हातारी पण होत चाललेली आहे. किती येतं होतात काय माहीत एका शेळीची. आणि आमच्या शेळ्या बंदिस्तच असतात. बंदिस्त म्हणजे दिवसभर इथं बाहेर बांधलेल्या असतात आणि रात्रीच्या इथं आत बांधलेल्या असतात. अजून झाडू नाही मारलेलं आत, इथं आत रात्रीच्या बांधलेल्या असतात. आणि मेन म्हणजे आमच्या शेळ्या बंदिस्त गोट फार्ममधनंच आण आणलेली होती ना, त्याच्यामुळे आमच्या शेळ्या चरायला जरी बाहेर सोडल्या ना तरी त्या काय खात नाही, त्या फक्त आमच्या पाठी पळत राहतात इकडं तिकडं, खात काहीच नाही. त्यांना फक्त इथं याच्यात टाकलं ना तेवढंच त्या खाणार.
याच्यात काही टाका मग. हे बघा काट्याचे गवत हे. हे सफेद काट्याचं गवत आहे. दारात होतं, मी कापलं होतं ते, ते टाकलं होतं, ते खाल्लं त्यांनी. हे बघा कांडी गवत आमचं किती मोठं मोठं झालंय. काल पाऊस येत होता म्हणून घाई घाईमध्ये कापलं होतं, ते सुद्धा खाल्लंय पार, एवढंच राहिले मागं. आता गवत कापायचं त्यांना. जरा थोडीशी दिवाळीची साफसफाई पण चाललेली आहे घरात, लयच घाण झालेली आहे सोयाबीन आणि त्यामुळे जरा थोडंसं
आणि काय झालंय कामाच्या ह्याच्यामध्ये शेळ्यांना जास्त सुक्का सुक्यावरच राहिल्या, ओलं जरा कमीच झालं होतं ना थोडे दिवस कामाच्या ह्याच्यात. तरी मम्मी टाकत होती, पण जेवढं पहिलं टाकत होती त्याच्या प्रमाणात कमी टाकत होती. तसं आमच्या शेळ्यांना सकाळची पेंड सगळं भरपूर असतं आता. पहिलं कसं स्टार्टिंगला थोडं थोडं टाकत होतं, पण आता भरपूर असतं. पंधरा पंधरा दिवसाला गोण असती. तर म्हणजे खायला चांगलंच आहे, पण थोडं हिरवं पण पाहिजे ना. आता कसं ऊन खूप लागतंय, तर त्या त्याच्यामुळं पण थोडीशी तब्येत खराब झालेली आहे शेळ्यांची. आणि ही तर एकदम पागल आहे शेळी आमची, तिच्या पोटातच दोनदा ढुसणे मारले. आता काय होतंय काय माहीत बिचारी. मागच्या वेळेस असंच ह्यांच्या ह्याच्यात हिला ढुसणी मारली होती पोटामध्ये, तर तिचं म्हणजे लवकरच खाली झाली होती ती. आणि रात्रीचीच कधी खाली झाली, तिचा आवाज पण बारीक येत, आम्हाला काही समजलंच नाही. आणि तिचं तिने सगळं पिल्लू साफ करून ठेवलं होतं, एकदम चकाचक पिल्लू करून ठेवलं होतं. जार एक साईडला पडला होता. लय हुशार आहे तशी ती, पण तिचा आवाज ना बारीक आहे, असा लय मोठा नाही.
सगळ्यात आवाज खणखणीचा आहे.
हां, हिचा तर पार घरी आहे झोपत आवाज आला होता, आम्ही पळत पळत आलो होतो तर समजलं हिची डिलेवरी होते रात्रीची.
गवत कापायचं त्यांना थोडं.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मम्मी गवत कापून टाकल, मी पण घरी जाऊन थोडं काम उरकते. तर तुम्ही अशाच प्रश्न विचारत जा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.